राज्यात झुंडशाही सुरू आहे, पैशाच्या मस्तीत आम्ही कोणालाही विकत घेऊ शकतो असा यांचा समज आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली आहे. एवढ्या संकटातून तुम्ही तुमची एकजूट कायम ठेवली आहे, आता तुमच्याकडे कीड चिरडण्याची संधी आहे, त्यामुळे संकटकाळात धावत येणाऱ्या धनश्रीला प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलंय. दुबार मतदार होऊ देऊ नका, कोण असेल त्याला समजेल अशा भाषेत उत्तर द्या असं उद्धव ठाकरे म्हणाले.
या निवडणूक कार्यालयाचं तर उद्घाटन करायला आलोच, तुम्हाला सर्वांना भेटायला आलो, पण मी इथे कोणाचा पराभव करायला आलेलो आहे? कोणाचा पराभव करायला आलोय? नाही, नीट ऐका, मला विनोद घोसाळकरांचा अभिमान आहे, कारण विनोद घोसाळकर आज शिवसेना प्रमुखांचा कट्टर सच्चा शिवसैनिक आणि त्यांचं घर ज्यांनी फोडलं त्या वृत्तीचा पराभव करायला मी इकडे आलेलो आहे. ही घरफोडी वृत्ती ज्यांनी आज घराघरामध्ये भांडणं लावली, आज त्यांनी विनोदच्या घरामध्ये फूट पाडलेली आहे. ही जी फूटपाडी वृत्ती आहे भाजपची, त्या वृत्तीचा पराभव मी करायला इथे आलेलो आहे. नाहीतर आपण विनोद तुम्हाला माहिती आहे, माझं कोणाशी व्यक्तिगत भांडण नाहीच, उलट त्यांना मी गो हेड दिला होता 6 महिन्यापूर्वी. म्हणजे या निवडणुकीत मी त्यांना जो वॉर्ड दिला होता त्यांच्या प्रचारासाठी आलो होतो. पण भाजपची जी कूटनीती आहे, आपापसात भांडणं लावा, घरं फोडा आणि विजयी व्हा. आज मला खरंच अभिषेकची सुद्धा आठवण येते, कारण अभिषेक जर का असता तर भाजपची हिंमत झाली नसती.